नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचे नाव आहे सिंह आणि ससा. एका जंगलात एक सिंह राहत होता. दररोज तो मनाला वाटेल तितकी जनावरे मारून खायचा. त्याच्या अशा कृत्यामुळे जंगलात एकही प्राणी शिल्लक राहणार नाही अशी भीती जंगलातल्या सर्व जनावरांना वाटू लागली. म्हणून जंगलातले सर्व प्राणी सिंहाकडे गेले आणि विनंती करू लागले की महाराज, दररोज आपली गरज फक्त एका प्राण्यापुरती असताना आपण इतर प्राण्यांचा जीव का घेता? आपल्याला त्रास नको म्हणून आम्ही ठरवल्याप्रमाणे दररोज एक जनावर आपल्या समक्ष स्वतः येईल, ज्याने आपली भूकही शमेल आणि आपल्याला शिकार करण्याची गरज भासणार नाही. आळशी सिंहाला हे पटले आणि त्यांनी या शर्तीला होकार दिला की मी बसल्या ठिकाणी एक प्राणी दररोज मिळाला पाहिजे, नाहीतर कोणाचीही खैर नाही. सर्व प्राण्यांनी मान हलवली आणि ठरवल्याप्रमाणे दररोज एक प्राण्यास सिंहाकडे पाठवण्यास सुरुवात केली. आधी वयस्कर, जगण्याला कंटाळलेले, दुःखी आणि कष्टी प्राणी पाठवण्यात आले आणि नंतर धष्टपुष्ट प्राण्याचा बळी जाऊ लागला. सर्व प्राणी घाबरू लागले. अशात एका सस्यावर सिंहाकडे जाण्याची पाळी आली. तेव्हा त्याने विचार केला की दररोज एका प्राण्याचा बळी देण्यापेक्षा सिंहाचा खात्मा केला तर? असा विचार करत जात असताना त्याच्या रस्त्यात एक विहीर दिसली आणि त्यात त्याने झाकून बघितले. डोक्यात कल्पना सुरू झाल्या आणि तो उशिरा सिंहाकडे पोचला. तोपर्यंत सिंह भुकेने व्याकुळ झाला होता. त्याने रागाच्या भरात सशाला बघून म्हटले, कुठे होतास इतक्या वेळ? माझ्याकडे येण्यात इतका उशीर आणि तू एवढासा ससा माझ्या दाढीला देखील पुरणार नाही. आता याची शिक्षा मिळालीच पाहिजे. आधी तुला संपवतो, मग वनात असलेल्या इतर प्राण्यांना. हे ऐकून ससा घाबरतो, पण मग हळूच म्हणतो, महाराज, मला वेळ झाला त्याचं कारण जाणून आपणही हैराण व्हाल. महाराज, मी ठरवल्याप्रमाणेच येत होतो, पण रस्त्यात एका विहिरीतून मला धमकावण्याचा आवाज विचारण्यास आलं की कुठं चाललास?
तेव्हा मी सांगितलं की सिंह महाराजाकडे. पण त्याने महाराज शब्द ऐकताच आणखीच गर्जना केली आणि म्हणाला, मीच या जंगलाचा राजा आहे. तू ज्याच्याबद्दल बोलत आहे तो तर असाच कोणी बहुरूपिया असणार. सस्याचे बोलणे ऐकून सिंह चवताळला. कुठे आहे तो दाखव. मी आज त्याला ठारच मारतो, कारण मीच राजा आहे. ससा त्याला विहिरीपाशी नेतो आणि वाकून बघायला सांगतो. तर त्यात सिंहाला स्वतःचा प्रतिबिंब दिसतो. हे बघून तो मोठी गर्जना करतो. तर त्या गर्जनेचा प्रतिध्वनी विहिरीतून आल्याने अजूनच चिडतो आणि रागाच्या भरात विहिरीत उडी मारतो आणि पाण्यात बुडून मरतो. नंतर लगेच ससा वनात असलेल्या आपल्या सर्व मित्रांना ही गोष्ट कळवतो आणि सर्व प्राणी आनंदात राहू लागतात. तात्पर्य, अनेकदा शक्तीपेक्षा युक्तीच श्रेष्ठ ठरते. मित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून कळवा. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.